नाही मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, माझा चेहरा करा, याच्यासाठी नाही जात. आम्ही जातो आमच्या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी, आम्ही जातो आमच्या राज्याला योजना आणण्यासाठी, आम्ही जातो योजनांना पैसे आणण्यासाठी, मिळवण्यासाठी. आणि म्हणून आम्हाला अभिमान आहे, डबल इंजिन सरकार या राज्यात चाललंय. या सरकार केंद्रात महायुतीचं सरकार, मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार आहे. आणि म्हणून इथं पण महायुतीचं सरकार आणण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ वाट बघतायत कधी वीस तारीख येते आणि महायुतीला मतदान करतोय, धनुष्यबाणाला मतदान करतोय. जिथं धनुष्यबाण आहे तिथं धनुष्यबाण, जिथं कमळ आहे तिथं कमळ, जिथं घड्याळ आहे तिथं घड्याळ. याला निशाणीला मत देण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. दीपकभाई, सावंतवाडीचा परिसर आणखी सुंदर करा. सौंदर्य दृष्टी असलेले नेते कमी आहेत. काही लोक नुसते फोटोग्राफी करत फिरतात, फोटो काढण्यासारख्या गोष्टी निर्माण करता येत नाहीत. पण उठत्या बसता शिव्या शाप, रोज सकाळी उठला शिव्या शाप, संध्याकाळी उठला शिव्या शाप. आणि म्हणून निवडणुका झाल्या की ते गळ्यात कॅमेरा अडकवून त्यांना जंगलात फोटोग्राफी करायला जावी लागेल, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही शिव्याशाप द्या, तुम्ही आरोप करा, पण एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने उत्तर नाही, कामाने उत्तर देत आला. म्हणून तुमच्या आशीर्वादाने पहिल्या दिवसापासून सरकार पडणार, सरकार पडणार, मुख्यमंत्री जाणार. सरकार मजबूत होत गेलं. सरकारने योजना राबवल्या, विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो,
सांगतो
केसरकर एक अभ्यासू लोकप्रतिनिधी आहे. केसरकरांसारखा अभ्यासू आमदार आपण निवडून दिलाय, याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो, त्याचा मला अभिमान आहे. गेल्या अडीच वर्षात सावंतवाडीत करोडो रुपयांची त्यांनी कामं केली. चांदा ते बांदा सिंधुरत्न योजनेत पंच्याहत्तर टक्के सबसिडीतून त्यांनी अनेक लोकांना फायदा करून दिला. युवक, महिला, मच्छीमार, शेतकरी, महिला बचत गटांना मोठा फायदा झालाय. विकास कामामुळे वेंगुर्ला तालुक्याचा चेहरा मोहरा बदलतोय. नवाबागच्या समुद्रात ब्रेक वॉटर बंधारा बांधला, आता मच्छीमारांच्या होड्या गाळात अडकत नाहीत. अनेक कामं केली, त्यांनी सांगितली असतील, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की आता मात्र या रेवस रेड्डी आपण करतोय, कोकण एक्सप्रेसला गती देतोय, या ठिकाणी पर्यटनाला चालना देतोय. आपण समृद्धी हायवे, मुंबई पुणे एक्सप्रेस सारखा मुंबई सिंधुदुर्ग ॲक्सेस कंट्रोल सुपर एक्सप्रेस रस्ता बांधतोय. या ठिकाणी चार पाच तासात मुंबईतला माणूस चार तासात इथं आला पाहिजे.
प्रचारादरम्यान निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडून सर्व पक्षी नेत्यांच्या बॅगांची तपासणी करण्यात येत आहे.
असा रस्ता आपण करतो. आणि त्याचबरोबर या कोकणातला जो
यामुळे राज्यातील राजकारण ढवळून निघाले असतानाच म्हसळा येथे प्रचारासाठी आलेले ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याही बॅगांची तपासणी करण्यात आली.
बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी कोकण विकास प्राधिकरण आपण तयार केलंय. एम I D C पाचशे कोटी, M S R D C पाचशे कोटी, एम एम आर डी चे पैसे सरकारचे हजार कोटी, असं मोठं एक आपण प्राधिकरण केलंय.
Rashtrawadi Congress
त्याच्यामधून समुद्राकडे वाहून जाणारं पाणी ते भागा भागामध्ये आपल्याला अडवून छोटे मोठे बंधारे असतील, जे का असेल ते करून या कोकणामध्ये बारमाही शेती, बागायती शेती या ठिकाणी झाली पाहिजे, ही देखील भूमिका सरकारची आहे. इथला माणूस मुंबई, ठाण्यात, पुण्यात नोकरीला त्याला जायला लागू नये अशा प्रकारचा विचार आपला आहे. आणि म्हणून हे कोकण समृद्ध आणि नैसर्गिक निसर्गाने नटलेलं आहे. आणि म्हणून पर्यटनाला एवढी चालना इथं आहे की पर्यटनाला चालना देण्याचं काम या ठिकाणी होईल. आणि म्हणून या ठिकाणी निलेश, नितेश आणि आपले केसरकर, हे तिकडे तीन आहेत नाही आपले. मला वाटतं राणे साहेबांशी मी एकदा बोलत होतो, तर कोकणामध्ये लोकसभेमध्ये उबाठाला एकही जागा मिळाली नाही. पूर्ण कोकण साफ झालं, ठाण्यापासून इथे सिंधुदुर्गापर्यंत. तिथे संभाजीनगरचा गड कोसळला, कारण बाळासाहेबांचे तुम्ही विचार सोडले. ही बाळासाहेबांवर प्रेम करणारी जनता या विधानसभेत देखील कोकणातले सर्वच्या सर्व आमदार महायुतीचे निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आता सर्व ताकद आपली एकत्र आली आहे. एकजुटीचं बळ आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळेल, कारण शेवटी विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे जातोय. आपली निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर आहे. पाऊस आला बघा, पावसाने पण आशीर्वाद दिलाय, म्हणजे दीपक केसरकर यांचा विजय पक्का, निलेश राणे यांचा विजय पक्का. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखीन विशेष करून एकनाथ शिंदे.
म्हणजे दीपक केसरकर यांचा विजय पक्का, निलेश राणे यांचा विजय पक्का. धन्यवाद. जय हिंद.
शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना मला विनंती करायची आहे
धन्यवाद.
की जोरात टाळ्या वाजून या मतदार